आजची गोष्ट आहे अभिनेता भरत जाधवची, त्याच्या आयुष्यात घडलेल्या एका महत्त्वाच्या प्रसंगाची, ज्या घटनेनं त्याचंच नाही तर त्याच्या घरच्यांचंही आयुष्य पूर्ण बदलून टाकलं. असं काय घडलं होतं भरतच्या आयुष्यात तेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. bharat jadhav म्हणजे मराठी इंडस्ट्रीचा सुपरस्टार. नाटक असो, मालिका असो किंवा चित्रपट, लोक तिथे जातात ते केवळ भरतच्या नावाखाली. तो केवळ विनोदवीर नाही तर चांगलाच कसलेला अभिनेता आहे. आज तो यशाच्या शिखरावर आहे. घर, गाडी, ऐश्वर्य सगळ्याने समृद्ध असा. या यशामागे भरतचा खूप मोठा स्ट्रगल आहे. एका टॅक्सी चालकाचा मुलगा आज इतका मोठा अभिनेता होणं हे काही सोपं नाही. होय, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटलं असेल, पण भरत जाधवचे वडील टॅक्सी ड्रायव्हर होते. मध्यमवर्गीय कुटुंबात राहणाऱ्या, चाळीतलं जीवन जगणाऱ्या भरतने अत्यंत मेहनतीने स्वतःला सिद्ध केलं आहे. वडिलांच्या या टॅक्सी चालवण्यावरूनच एकदा एक मोठा प्रसंग घडला, जो भरतच्या इतक्या जिव्हारी लागला की आजही त्या प्रसंगाची आठवण आली की भरतचे डोळे टचकन पाणावतात. हा प्रसंग आहे साधारण एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव दरम्यानचा. भरतला नुकतीच ओळख मिळाली होती, काही अंशी प्रसिद्धीही मिळत होती. त्याच दरम्यान त्याचे ऑल the best हे नाटक रंगभूमीवर आले होते. गंमत म्हणजे या नाटकात bharat jadhav, अंकुश चौधरी, संजय नार्वेकर या तिघांनी असा दमदार अभिनय आणि विनोदाची आतिषबाजी केली होती की हे नाटक अल्पावधीतच हाऊसफुल झाले. प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद मिळू लागला. याच नाटकाचा एक प्रयोग दादरच्या शिवाजी मंदिरात लागला होता. प्रयोग एकदम जोरदार झाला. भरत घरी गेल्यावर वडील म्हणाले, काय रे, आज तुझा शिवाजी मंदिरला प्रयोग होता का? त्यावर भरत म्हणाला, हो, तिथेच होता. का, काय झालं बाबा? त्यावर भरतचे वडील म्हणाले, अरे एक पॅसेंजर होतं माझ्या गाडीत, तुझ्या नाटकाला आलेलं. त्यांना माझ्यामुळे तुझ्या नाटकाला पोहोचायला जरासा उशीर झाला. मग काय, त्यांनी शिवाजी मंदिरच्या दारातच मला खूप शिव्या दिल्या. पण आपल्या मुलाच्याच नाटकाला जाण्यासाठी भांडतायत ना, हे बघून बरं वाटलं, म्हणून मी त्यांना काही बोललो नाही. वडिलांचे हे शब्द ऐकताच भरतचे डोळे पाणावले. त्याला मोठा धक्का बसला. ज्या शिवाजी मंदिरात आपण नाटक करत होतो त्या शिवाजी मंदिराच्या दारात आपला बाप पुन्हा प्रवाशाच्या शिव्या खात होता. ही बाब भरतला प्रचंड लागली. भरतने तिथल्या तिथे वडिलांना सांगितलं, बाबा आजपासून टॅक्सी चालवणं पूर्ण बंद, तुम्ही घरी बसा. टॅक्सी चालवून दिवसाला शंभर रुपये मिळवताना मला तेवढे एका प्रयोगाचे मिळतात. मी दिवसाला तीन प्रयोग करेन आणि तीनशे रुपये घरात आणेन, पण इथून पुढे तुम्ही टॅक्सी चालवू नका. त्यावेळी भरतच्या वडिलांनीही त्याचं ऐकलं, टॅक्सी चालवणं बंद केलं. पण त्यांनी ती टॅक्सी विकली नाही, कारण नाटक धंदा बेभरवशी असल्याने आपल्या मुलाचा जम त्यात बसेल की नाही याची त्यांना खात्री नव्हती. मग उद्या नाटक चाललंच नाही तर पोटापाण्यासाठी काहीतरी पर्याय हवा, म्हणून त्यांनी तब्बल सहा महिने ती टॅक्सी चाळीत तशीच उभी करून ठेवली.
पुढे काही दिवसांनी भरतची गाडी रुळावर येते हे पाहून त्यांनी ती टॅक्सी विकली. पण आपण जे काही आहोत ते आपल्या आई वडिलांची मेहनत आणि कष्टामुळे आहोत याची जाणीव भरतच्या मनात कायम असते. शिवाय वडिलांच्या टॅक्सीमुळेच आपलं घर चाललं, आपण जगू शकलो याचीही जाणीव भरतला आहे. याच टॅक्सीवर भरतच्या वडिलांचा प्रचंड जीव होता. म्हणून भरतने जेव्हा मराठी इंडस्ट्रीतील पहिली व्हॅनिटी व्हॅन खरेदी केली तेव्हा त्या अलिशान गाडीत भरतने या टॅक्सीचा फोटो लावला. आपण किती मोठे झालो तरी आपण कुठून आलो हे विसरता कामा नये, आपले पाय कायम जमिनीवरच असायला हवे असं भरत कायम सांगतो. शिवाय आपल्याला जन्म देणाऱ्या, घडवणाऱ्या आई वडिलांना आपण कधीही दुखवू नये असंही तो आवर्जून सांगतो. म्हणूनच आज भरतकडे कितीही अलिशान गाड्या असल्या तरी त्याच्या पहिल्या व्हॅनिटीतला तो टॅक्सीचा फोटो अजूनही तसाच आहे आणि बाबांच्या आठवणीही. तेव्हा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील असेच खास किस्से आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmatfilmyला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त lokmatfilmy.